राम राम मंडळी, NextGen Farming मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. गळ्यात binoculars म्हणजे दुर्बीन आणि आज रविवार, जरा चप्पल काढून मांडी मारून बसतो. <laughs> तर आपला जो विषय आहे, रील टाकली होती मी दुर्बिणीबद्दल. मला आठवतं ही 2021ला मी खरेदी केली होती, पुण्यावरून मित्राकडून बोलावली होती. त्यांचं कुंभारे सरनेम आहे, त्यांनी मला पाठवली होती, तेव्हापासून मी वापरतो. तर हिचं आता स्पेसिफिकेशन वगैरे बऱ्याच मंडळींनी विचारलं होतं, काय आहे हिचं खरोखर पर्पज काय आहे. तर पहिली गोष्ट <laughs> खरं सांगायचं म्हणजे मला वस्तू गोळा करायचा शौक आहे. एक पहिलं ओरिजिनल तुम्हाला कारण सांगतो. दुसरं कारण आहे, आता सपोज आमचं घरवरती हे 550 आणि जी मागची माझ्या वाटणी दिसती ती 550, 5 5 10, 1100 1200 फूट आहे. जेव्हा वरती घरात माणूस बसतं तर शेवटच्या कोपऱ्यावर किंवा मागचं जे डोंगर आहे, आता ते मोबाईल खाली कमी हाईटला लावलाय मी, तर दिसत नाही. हे शेत काय होतं, माणूस आता जसं आता सावलीत बसलोय आणि कधी कधी कंटाळा येतो, खाली आहे का जाऊन बघा चक्कर मारायला, त्यापेक्षा आपलं धरायचं आणि इकडं वरती लावायचं, मस्त छान प्रकारे पूर्ण झाडं धुंडून काढायचे. सगळ्यात जास्त आम्हाला त्रास फक्त आपले माकड देवांचा आहे, म्हणजे हनुमंत राया आणि परत असं, आणि घरातून बसलं तरी काही अडचण नाही. म्हणजे एक थोडी आयडिया येऊन जाते, असे फांदी फांदी याच्यामध्ये आपल्याला चेक केलं जाते की काही माकड वगैरे आलंय काय, कोणी घुसलंय का, किंवा आपल्याला एखादा व्यक्ती शेतामध्ये काही तोडायला लागला, अरे पडतोय बाबा, हे जुगाड आहे बरं, याचा मी व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे. जरा वजन कमी करणं चालू आहे पण फसतंय खाली, हा असो. तर हे पण जुगाड, याचा व्हिडिओ मी तुम्हाला रील मध्ये सापडेलच तुम्हाला काय भानगड आहे, बसायला टेबल म्हणून आहे. तर ही जी आहे ही 20 बाय 50 साईजची, म्हणजे जो I piece असतो हा, याची 20 mm डायमीटर आणि ही 50 mm डायमीटर समोरच्या आय पीसची, म्हणजे जो फ्रंट लेन्स असतो बघण्याचा. तर ही त्याची क्वालिटी याच्यामध्ये लिहिलंय पुन्हा 168 फीट यार्ड, 1000 yard, 1000 yard अंतरावरचं जे वस्तू आहे ती आपल्याला 168 फूट अंतरावर दिसते. म्हणजे तुम्ही जर 1000 यार्ड अंतरावर जर पाहिलं तर ते आपल्याला 168 फुटावरच दिसते, म्हणजे जवळपास 150 फुटावरच वस्तू दिसते 1000 यार्डवरून. तर जवळपास 2.5 किलोमीटर पर्यंत हिची रेंज आहे, म्हणजे 2.5 किलोमीटरची वस्तू अशी काही जवळ दिसत नाही, त्या 2.5 किलोमीटरच्या पटीत तेवढ्या पटीत ही कमी होते. म्हणजे आपण काय म्हणतो, 8 पट वस्तू आपल्याला जवळ दिसते, 8 पट. तर छान म्हणजे काय म्हणता येईल तुम्हाला, जर हौस असेल वस्तू गोळा करायचा आणि त्याचा शेतीमध्ये उपयोग करायचा, शेतकरी म्हणून कुठं चुकून जर बाहेरगावी फिरायला गेले तेव्हा वापर करायचा, पक्षी बघायला, प्राणी बघायला जंगलात फिरायला गेल्यानंतर, तसेच आपल्याला इथेच बघावं लागतं शेतामध्ये बसून बसून प्राणी, म्हणजे जे काही आपल्याला राखण करायचे असतात. तर ही तिची लिंक मी तुम्हाला फ्लिपकार्टचं 3 ते 4 तुम्हाला binoculars देतो, 1600 पासून तर 3000पर्यंत.
थोडा क्वालिटीमध्ये फरक राहील. जर घ्यायची परमनंट 2,500-3 हजारावाली जी असेल ती चांगल्या क्वालिटीची घ्या, काही अडचण नाही, खूप छान आहे. आता मला हे किती वर्ष झाले, 21, 22, 23, 24, 25 लागलं, म्हणजे 5, 4 ते 4 वर्ष झाले सरळ सरळ. तरी मला या बायनाक्युलरनं कधी अडचण दिली नाही, कधी धोका दिला नाही. फक्त एकदा मुलींनी पाडली तर थोडंसं इथं तुटलंय नॉमिनल, ते बी आपल्या फेविक्विकनं चिपकून घेतलंय. तर याची रेंज आणि क्वालिटी अतिउत्तम आहे आणि साफसफाई करायला काही एवढं अवघड नाही आहे. हे खोलून आयपीस आपल्याला अशा प्रकारे खोलला जातो. हा आयपीस बी इथून खोलला जातो वरतून, वरच्या साईडला हे जर रबर काढलं तर याच्यामध्ये आतून आटे, हे आयपीस इथून असं आयपीस आपण साफ करू शकतो. म्हणजे फ्रंट पीस काय लेन्स आहे, थोडं आपल्याला एवढं टेक्निकल माहिती नसतं. तर याच्यामधले जे प्रिझम असतो हा खूप छान असतो. तर खूप छान वाटलं आज रविवारचं. अरे मला तर मोबाईल जवळ बी दिसेना, इथे दिसलाय तुम्हाला ना, बघतो वरती बघतो, मोबाईलची तर गुणवत्ता दिसेना, कारण अति जवळ झालं ते मोबाईल, असं वाटतं की डोळ्यासमोर आणून ठेवलाय कोणी. वरती काय चालू आहे तरी चालू आहे कामा. तर अशाच नवीन शेती उपयोगी वस्तूसाठी, हा शेती उपयोगी म्हणा किंवा म्हणू नका, थोडा माझा लागला तर छंद म्हणा किंवा हौस म्हणा, पण मी उपयोगात आणतो. जी वस्तू मी शेतीसाठी घेतो शेतकरी मित्रांनो, ती नक्की उपयोगात आणतो. ही वस्तू ही मी उपयोगात आणली, आता चिपकून घ्यावं लागेल घरी जाऊन, त्याला 5 रुपयाच्या फेविक्विकमध्ये चिपकून घेऊ. तर खाली जी लिंक आहे साईडला तुम्हाला खालच्या कोपऱ्यात दिसून जाईल दुर्बिणीचं चिन्ह, त्याच्यावर क्लिक करा आणि खरेदी करा. तुम्हाला डिरेक्टली प्रोडक्ट चॉईस करायची गरज राहणार नाही, त्या लिंकवर नक्की खरेदी करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि हो, हे जुगाड ज्याच्यावर मी बसलोय आता, हेवी वेट 4 किलो कमी केलंय, तर हे जुगाड तुम्हाला सांगतो मी पुढच्या रीलमध्ये, म्हणजे आता ती रील शूटच करतोय मी, रविवार असल्यामुळे टेन्शन नाही. तर भेटूया मंडळी या समोरच्या रीलमध्ये. राम राम.